नमस्कार सर्वांना, सर्व विजेते शिक्षकांना पुन्हा एकदा नमस्कार आणि खूप खूप अभिनंदन. माझ्यासोबत ढगात येणार का ढगात? तुम्ही म्हणणार की असं का म्हणताय मॅडम, कारण माझा विषयच तो आहे ढग आणि ढगांचे प्रकार. इयत्ता आठवीतला हा धडा आहे आणि हा शिकवताना मला थोडा किचकट जायचा, कारण आपल्याला दोनच प्रकारचे ढग माहिती असतात, पावसाचे ढग आणि निरभ्र ढग. पण या धड्यामध्ये इतकं म्हणजे विश्लेषण त्याचं दिलेलं आहे आणि तो स्वतःच मला खूप शिकावा लागला आणि त्यावरच मी हा व्हिडिओ बनवला होता, ढग आणि ढगांचे प्रकार. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा माझ्या चॅनलवर. चॅनलचं नाव आहे Jyoti's Stardom. नमस्कार, मी सो ज्योती नरेंद्र ठाकूर. असल्फा विलेजमध्ये आमची शाळा आहे, स्लम एरियात ही शाळा आहे आणि अशा एरियात शिकवताना मुलांना खूप जवळून अनुभव द्यावे लागतात. अक्षरशः हा ढगांचा व्हिडिओ शिकवताना किंवा ढग शिकवताना मी मुलांना मैदानात घेऊन जायचे आणि मैदानातून दाखवायचे, कारण खरं तर बघायला गेलं तर आमचं सुदैव की आमच्या शाळेला मैदान आहे आणि त्या मैदानात नेऊन मी मुलांना ढग दाखवले होते आणि त्यातून त्या मुलांनाही ते समजले होते. आणि हा व्हिडिओ बनवताना मला जवळजवळ 2 महिने लागले, कारण मी खूप स्लोली स्लोली, मला ते कळत नव्हतं कसं बनवावं, काय बनवावं आणि मुदत संपली होती आणि मग मी खरंच खूप नाराज झाले की काय करावं आता, तर मुदत संपलेली आहे. मग पुन्हा मुदत वाढवल्यानंतर ऐन दिवाळीपर्यंत मुदत होती आणि ऐन दिवाळीत मी हा व्हिडिओ बनवला होता. पुन्हा व्हिडिओ बनवताना मला खूप अडचणी आल्या, फटाक्यांचा आवाज यायचा आणि मग असं वाटायचं अरे बापरे काय करायचं आता. तो कमी करता करता किंवा जेव्हा फटाके नाही फुटणार तेव्हा मी तो रेकॉर्ड करायची माझा आवाज, आणि अशा पद्धतीने मी तो ढगांचा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.